ऊस वाहतूक करणाऱ्या एका ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून एका 21 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला असून अमरजीत श्रीधर शिंगाडे, वय वर्ष 21, राहणार ईश्वर राठार, तालुका पंढरपूर असे अपघातात मरण पावलेले युवकाचे नाव असून रविवार 14 जानेवारी सकाळी 10च्या सुमारास हा अपघात झाला. ईश्वर वठार परिसरात सध्या ऊसतोड सुरू असून परिसरात नागरिक तसेच यांच्या शेतात सध्या ऊसतोडणी सुरू आहे. तेथून ऊस घेऊन निघालेल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून अमरजीत शिंगाडे हा गंभीर जखमी झाला असून त्याचा जागीच मृत्यू झाला. अमरजीत हा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या अपघाती मृत्यूची वार्ता एक गावात पसरली. ईश्वर वठार परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्याच्या पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे. एकुलता एक व शांत स्वभावाचा म्हणून त्याची ओळख होती. या अपघाताची नोंद पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून पुढील प्राथमिक तपास पोलीस नाईक नितीन माळी करीत आहेत.